रामकृष्ण हरी. Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या मित्रांनो सर्वांचं स्वागत आहे. आणि आता आम्ही शाळू उपटत आहे. आमचा बारक्या आता आमचं तिकडं एका साईडनं जाऊन शूट करणार आहे. आमचं शाळू कसं उपटतंय आम्ही तुम्हाला दाखवतो. शाळू उपटायची पद्धत, एक छोटा शाळू असल्यामुळे तो उपटताना लय दाटतोय म्हणून आम्ही बसून खालनं शाळू उपटतोय. जा बारक्या तिकडं काढ.
बाप्पा, त्याला काय म्हणते तू?
असा मित्रांनो शाळू उपटा लागतोय.
ओ का आमच्या शाळू उपटा येत आहे का मित्रांनो?
शाळू आहे लहान,
शाळू आहे लहान म्हणून या.
आणि असा उपटायला लागतोय शाळू.
असं उपटायला लागतो शाळू. हे पहा सर्वांनी, रान कसे आहे. हे पहा सूर्य माळता माळवता मावळताना. आणि परत हे पहा, पहा परत हे इकडून आलो, तुम्हाला फिरून दाखवतो. ये बघा सूर्य मावळतो या, तुमच्या बरोबर ठिकाण दाखवतो. ये पहा कशी अंधार होत्या. आम्ही रोज जातो, रोज आम्हाला हे तोडायला लागते, रोज आम्हाला शाळू तोडायला लागतो, काढायला लागते. ये पहा दादी आमचा कसा शाळू पडतोय. ये पहा पेनचे बाबा, पेनचे बाबा शाळू पडते आहेत आहेत.
दिवस आहे तर उपटूया की शाळू कसं.
शाळू पटत आहे. हे पहा आप्पा बी शाळू पटत आहे, दाद्या बी शाळू पटत आहे, बाबा बी शाळू पटत आहे. ये पहा, बघा, पहा पहा, ये पहा डोंगर. हे परत ये पहा, ये पहा, ये पहा,
शाळू चांगला उपटतो का होता ते?
ये पहा, सर्वांनी पहा. आणि ये बघा ग एवढ्या शेंगा. ये पहा, ये पहा, बघा बघा, सर्वांनी पहा. ये पहा असे इथपर्यंत गेले आहेत. बघा ते सूर्य मावळतो या. आणि सूर्य मावळतोय दिसताना आपल्याला परत खाली मावळताना दिसतोय ना, सर्वांनी पहा. ये पहा दादा शाळू उपट काढतोय. आणि आप्पा बघा पहा शाळू काढते आहे. पेनचे बाबा बी शाळू काढते आहे. मॅच पाहत पाहत, मॅच पाहत पाहत. हे पहा पेनचे बाबा कुठली मॅच.
इकडे चल.
बाबा आमचे शाळू उपटत आहेस. आई पहा, सर्वांनी पहा. या बा पहा बघा, या पेनचे पहिल्यांदा नंबर आहे, अप्पांचा दुसरा नंबर आहे, पेनच्या बाबाचा तिसरा नंबर आहे, दाद्याचा चौथा नंबर आहे, पेनच्या पहा, सगळ्यांनी पाहा शकता अशी म्हणेन.
आमचा शाळू आता होत आलाय.
बघा आमचा शाळाचा होत आलाय. पहा पहा, सर्वांनी पहा.
काळ्या काळ्या पाखरू बघा.
काळे पाखरू बघा.
करायला लागतंय आम्हाला, किती त्रास असतो आणि उपटत नाही तरी आमचा आप्पा झुटका.
तसं बी आमच्या पत्नी पॅरलेस झाला आहे. पॅरलेस झाला होता 22 वर्षाला.
22 वर्षाला.
पॅरालिसिस झालेला माझ्या पप्पांना.
माझ्या पॅरलेस झालं होतं माझ्या पप्पांना.
तरी पण ते आम्हाला जगवतंय कसं तरी कष्ट करून.
ते तरी पण आम्हाला कसे तरी जगिते कष्ट करून. तुम्ही बघू शकता पेनच्या आणि दा पेनच्या आणि आप्पा पेनच्या बघा कशी ये तोडते.
माझ्या
शाळू तोडते. आता पहा तुम्ही बी. आता कशी, आता पहा.
आईची तूर दाखव इकडे.
आया.
माझ्या आहे.
आमच्या म्हणायचं, माझ्या ना आमच्या.
आमच्या पाय पेनच्या
मध्ये दाखवा पेनच्या आईला पण. आपल्या मध्ये पेनच्या आई दिसली पाहिजे.
हो, पण काळा दिसते या.
दिसते का पेनच्या? हा, आणि पेनच्या आईनी लावलेल्या तुरीला अशा खूप सारे शेंगा आलेल्या आहेत. तुम्ही मित्रांनो बघू शकता.
तुम्ही पाहा शकता. पहा तुम्ही शेंगा.
बघू शकता, पहा नाही, तुम्ही मित्रांनो.
बघू शकता शेंगा मित्रांनो. हे पहा, आम्ही रानात आलो आहे.
शाळू फुटते ते अजून मागं राहिले की पेनचे
हो, पेनचे बाबा अजून मागं आहेत, त्यांना कवर करायचे चालू आहे. आता कोण कोण वाडीकर शाळू तोडते पाहूया. ओ काय दाद्या, दाद्या मागं फिर. ए पहा वांगे, वांगी वांगी. ओ काय इथं वांग आलंय. ओ काय ही टॅमॅटोची झाडे. ओ काय गवारी. मित्रांनो पाहू शकतो, पाहू शकता.
दादा आला असता तर कवर झाला असता कवाच, इथून मोकळं झाला.
का आता पाहूया सर्वांना. अ बाप्पा अजून थोडे वाडे तोडताय थोडे. त्यांच्या बाबांना कळ करायचं चालू आहे. त्यांचे बाबा, आपा बस बंद करू, आपा बंद करू.
आता उपटीन मिरच्या तोड आणि.
परत पहा, हे पहा तुम्ही काय करताय. पेनच्या आहे पहा.
आप्पा.
त्यांच्या आहे बघा.
हे बघ, हे बघ, हिरवं हे आत्ताच्या आत्ता नाही.
ठेवा, ठेवा. तेव्हा नाही घेऊन जाणार आहे त्याला मी.
आणि हे पहा, हे पहा.
हे बघ, राहिले पण बघा की आता कसं घावलं आणखी.
ये. हे पहा पेनच्या बाबा अजून, आप्पा पेनच्या बाबा अजून तोडते वाडे. आता बघा पेनच्या बाबा, ओ कधी पेनच्या आहे अजून तुटत्या. तिकडून वाडे सुरुवात केली आहे. आता काय करावे पाहूया काय करते. तो ये पहा तुम्ही काय ते पहा काय कर. आप्पा, आप्पा.
हा.
मध्ये हात गेला.
कुणाचा?
माझा. तू कट करा.
आता परत कर.
काय?
कट करू नका, असू दे.
हे पहा सर्वांनीच.
मी काढून टाकतो तुझा हात तिथून.
आणि पहा ये कसे आप्पा वाडे तोडताय, परत त्यांच्या बाबा वाडे तोड हो.
त्यांच्या बाबा जाऊन अंगावर शाळावे ताटे पडलेले आहेत.
अहो का असे शाळवाचे ताटे तोडले आहेत. अहो का त्यांची आई कशी शाळू तोडत्या पहा. त्यांच्या आई, त्यांचे बाबा. ये पहा परत, ये पहा आम्ही डोंगरावाला आहे.
5:45ला याचा आप्पा.
हा पहा डोंगर, याच्या डोंगराच्या साईडनं. हा बघा आमचं तिकडं.
माझ्या दोन पाता लागतील हा.
बोला की, बोला की.
काय करू माहिती का, संध्याकाळी शिरडे लवकर घेऊन ये.
आजच आजची गोष्ट.
हो, आजचीच की.
बोला, बोला की.
हे बघ की काळा.
ये पहा काळा. ह्यो बघा हे.
गोमा गोमा जगा काय आता.
गोमा पहा ह्याच्यावर बसला आहे.
केवढा राहिलाय.
गोमा पहा हे बसले आहे. याच्यावर आपण काय करू शकतो या तुम्हाला दाखवतो.
लय रुंद आहे बात आहे. दोन पाती.
गोमा.
अगं, बसून उपटलं तर एक तासातच. आप्पाचा तेवढा ना आम्हाला.
पहा गोमा.
काय रे आप्पा?
त्यांच्या या.
आपल्या वीस उपटल्या असत्या.
पहा, ये पहा सर्वांनी.
नको नको म्हणितलं दोन होते.
तारे ये पहा, ये कसे लगा देखो. आपल्याला यो व्हिडिओ सर्वात अधिक वाटला असेल.
काय ग, काय म्हणते बघ की.
बारक्या, म्हणे का? Deva Marathi Vlog एका नवीन.
आपल्या मित्रांनो सर्वांचं स्वागत आहे आणि मी बोलत आहे आप्पांचा लाडका चिरंजीव बारक्या. आणि सगळ्यांनी
आणि तुम्हाला जर आवडला तर सबस्क्राईब करा.
माझं जर तुम्हाला बोलणं तुम्हाला मित्रांनो जर आवडलं असलं तर माझ्या चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. रामकृष्ण हरी माऊली. कसं म्हणायचं ते? माझ्याकडे Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या मित्रांनो सर्वांचं स्वागत आहे. आणि मी बोलत आहे VS Suryavanshi. जर हा माझा चॅनल तुम्हाला मित्रांनो आवडला असला तर या चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा.
नरड्यातनं पार येतं हे काळ. भारती, उद्या खुडायला माणूस करायचं का काय नियोजन?
करू कट कट करू आपा, कट करू व.
कोणाला केले?
ओ कादा.
व्हिडिओ संपवण्याची वेळ झालेली आहे.
हे पहा, आता व्हिडिओ संपवण्याची वेळ झाली आहे.
दिवस मावळतीला पोहोचलेला आहे मित्रांनो, त्यामुळे संपत आहे मी.
दिवस दिवस मावळतीला पोचला आहे म्हणून ही हे संपत व्हिडिओ करत आहोत.